मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमिती तातडीनं नेमावी, अखील भारतीय मराठा महासंघाची मागणी. आमदार अर्जुन खोतकर यांना दिलं मागणीचं निवेदन. आज दिनांक 1 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी समाजाच्या आरक्षणासह शैक्षणिक प्रवेश, राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती, कर्ज व्याज परतावा, जात पडताळणी, नॉन क्रिमिलेअर दाखले यांसारख्या विविध प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची तातडीनं नियुक्ती करण्यात यावी, अशी अखील भारतीय मराठा महासंघानं मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन संघाच्या वतीनं आमदार अर्जुन खोतकर यांना देण्यात आलंय. या मागणीचा पाठपुरावा करण्यात येईल, असं आश्वासन खोतकर यांनी मराठा महासंघाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलं आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 2024 मधील SEBC Maratha आरक्षण अधिनियमावर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून ही सुनावणी दर महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या शनिवारी घेण्यात येत आहे. याचिकाकर्त्यांनी मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक मागासलेपणास विरोध दर्शवत अधिनियमाला आव्हान दिलं आहे. या पार्श्वभूमीवर मागील सरकारच्या कार्यकाळात आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं अद्याप अशी कोणतीही समिती नेमलेली नसल्यामुळं मराठा समाजाच्या प्रश्नांकडे शासनाचं गांभीर्यानं लक्ष नसल्याचं चित्र दिसते. सामान्य प्रशासन विभागातील फक्त एक अधिकारी उच्च न्यायालयात हजर राहत असल्यामुळं शैक्षणिक प्रवेश, शिष्यवृत्ती, कर्ज परतावा, निर्वाह भत्ता, जात प्रमाणपत्र पडताळणी, नॉन क्रिमिलेअर दाखले आदी विषयांवर अनेक खात्यांशी स्वतंत्र पाठपुरावा करावा लागत आहे. शासन निर्णय व परिपत्रकांसाठी मंत्री ते मुख्यमंत्री स्तरापर्यंत प्रक्रियेत वेळ खर्ची पडतो. या सर्व पार्श्वभूमीवर सर्व विषयांचा समन्वय साधणारी आणि त्वरित निर्णय घेणारी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करणं अत्यावश्यक ठरते. मराठा समाजातील नागरिकांनी या मागणीस तातडीनं मान्यता देऊन आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आवाहन सरकारला केलंय. यामुळे मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, कोषाध्यक्ष अशोक पडूळ, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष चव्हाण, इंजिनियर शुभम टेकाळे, मंगेश मोरे, श्रीधर पोथरे, बाबा राऊत, विशाल कोरडे, आकाश जगताप यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बघा, गेल्या अनेक दशकापासून मराठा आरक्षणासंदर्भात कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलने झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं आत्मबलिदानही दिलं. परंतु त्यानंतर आता काही मागच्या काळामध्ये तत्कालीन सरकारने मराठा समाजाला मराठा मराठा आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि तसं कुणबी आणि SEBC असं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये प्रवर्गामध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिलं. परंतु आरक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावर एक उपसमिती नेमली. उपसमिती नेमल्यानंतर आता तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेसही या आरक्षणाच्या जी उपसमिती होती, ही आरक्षणाची उपसमिती याच्यासाठी नेमली होती की हे जे आरक्षण आहे या आरक्षणाला काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी चॅलेंज केलेल्या 18 याचिका या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या SCBCच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये 18 याचिका त्या ठिकाणी दाखल आहे आणि त्याच्यासाठी ती एक उपसमिती असते. ती उपसमिती जे जो पाठपुरावा करायचा तो पाठपुरावा त्या कोर्टामध्ये करत असते. परंतु आता हे सरकार, आताचं जे सरकार, या सरकारमध्ये ती उपसमिती बरखास्त केलेली आहे आणि ती उपसमिती बरखास्त केल्यामुळं आज कोर्टामध्ये ती याचिकाकर्त्यांना वतीने त्यांचं भरपूर लोक असतात, परंतु सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या SCBC आरक्षणासाठी जे दिलेलं सरकारनं आरक्षण आहे याच्यासाठी त्या ठिकाणी कोणी उभं राहत नाही. तसेच राज्यामध्ये मराठा समाजासाठी काही योजना लागू केल्या होत्या, जसं आपण राजर्षी शाहू शिष्यवृत्ती असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या महामंडळाला राज्यामध्ये 51 ते 55 हजार मुलांना त्या ठिकाणी राज्य शासनाने स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज दिलं, परंतु तो व्याज परतावा म्हणून ती योजना त्यांनी तयार केली होती. खूप त्या व्याज परताव्यासाठी आज आपण जर बघतो तर त्या व्याज परतावा वेळेवर मिळत नाही आणि खूप काही मुलं आज त्याच्यापासून वंचित आहे. म्हणून अशा अनेक या योजना मराठा समाजासाठी दिलेल्या आहे आणि ही उपसमिती याच्यासाठी असते की मराठा समाजासाठी हे जे दिलं याच्यासाठी उपसमिती त्यांच्यावर एक त्यांचं कमांड असते आणि ती उपसमिती मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करते. परंतु आमचं तेच मागणी आज आम्ही माननीय अंदाज समिती अध्यक्ष तथा Jalna विधानसभेचे आमदार सन्मान अर्जुनभाऊ खोतकर यांच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री दोन्ही या दोघांनाही आम्ही तिघांना या ठिकाणी निवेदन दिलेले आहे की आपण तात्काळ उपसमिती या ठिकाणी मराठा समाजाची स्थापन करावी आणि जे काही मराठा समाजाच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण ठोस पावले उचलून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, एवढी आम्ही या ठिकाणी आज माननीय अर्जुनभाऊ खोतकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
काय म्हटले तुम्ही, काय सांगितलं तुम्ही?
मग आम्हाला आज त्यांना आम्ही निवेदन दिलं असता अर्जुनभाऊ खोतकर यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांनी विषय तेही यापूर्वी उपसमितीमध्ये होते, यावेळी तत्कालीन सरकारमध्ये उपसमितीमध्ये त्यांनी स्थापन केलेली होती, त्याच्यामध्ये सदस्य म्हणून होते. आज आम्ही त्यांना आणि मुख्यमंत्र्यांना एक मागणी आम्ही करणार होतो की अर्जुनभाऊ खोतकर यांना उपसमितीमध्ये त्या ठिकाणी घ्यावं आणि खोतकर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की मी हा प्रश्न तात्काळ CM आणि DM त्यांनी आताच त्यांनी हे केलेलं आहे की मी CM साहेबांना आणि दोन्ही DCM साहेबांना ही उपसमिती स्थापन करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार असं आश्वासन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
नाव काय तुमचं?
अशोक पडू, मराठा क्रांती मोर्चा, अखिल भारतीय मराठा महासंघ.